माझे सहकारी आणि राज्याचे कृषी मंत्री श्री धनंजय मुंडेजी, मित्रचे सीईओ श्री प्रवीण कुमार परदेशीजी, आमचे प्रधान सचिव श्री अनुप कुमारजी, श्री डवलेजी, श्री गेडामजी, या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की कृषी मूल्य साखळी हा जो एक कार्यक्रम आपण मागच्या काळामध्ये सुरू केला होता त्याचा एक दुसरा टप्पा या ठिकाणी आपण करतो आहोत. आणि महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्राकरता हा एक अत्यंत महत्त्वाचा टप्पा आहे. मगाशी धनंजय मुंडेजींशी मी चर्चा करत होतो. खरं म्हणजे धनंजय मुंडेजी हे महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात तरुण कृषी मंत्री आहेत. त्यांनी मला सहज विचारलं, म्हणाले माझ्यासारख्या तरुण व्यक्तीला तुम्ही कृषी मंत्री कसं बनवलं? म्हटलं फार काळ तुम्ही तरुण आहे हे आम्हाला पाहवत नाही, म्हणून तुम्हाला आम्ही कृषी मंत्री बनवलं. कारण कृषी मंत्री बनणं हे सगळ्यात कठीण काम आहे. पण मला असं वाटतं की आज महाराष्ट्रामध्ये कृषीचं क्षेत्र जर आपल्याला बदलायचं असेल तर कृषी क्षेत्राकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला बदलावा लागेल. मला आठवतं की ज्यावेळेस मुख्यमंत्री म्हणून मी काम करत होतो आणि श्री प्रवीण परदेशी हे अप्पर मुख्य सचिव म्हणून माझ्यासोबत काम करत होते, माझ्या कार्यालयामध्ये आमचे ते प्रमुख होते, त्यावेळी आम्ही या संपूर्ण कृषी क्षेत्राचा ज्यावेळेस आढावा घेतला त्यावेळी आमच्या लक्षात आलं की कृषीचं क्षेत्र हे पूर्णपणे रिलीफ बेस्ड क्षेत्र झालेलं आहे. म्हणजे सबसिडी द्यायची किंवा पाऊस आला कम्पेन्सेशन द्यायचं, दुष्काळ पडला कम्पेन्सेशन द्यायचं, कीड आली कम्पेन्सेशन द्यायचं. आता अशा प्रकारच्या कम्पेन्सेशनची आवश्यकता असतेच, पण त्याच्याने शेतकऱ्याचं काही भलंही होत नाही, त्याची परिस्थिती सुधारत नाही, त्याचं नुकसान झालेलं असतं पन्नास हजार रुपयाचं, आपण त्याला देतो पाच सहा हजार रुपये. त्यामुळे कुठेतरी ही जी रिलीफ बेस्ड अशा प्रकारची ॲग्रिकल्चर इकॉनॉमी आहे याला आपल्याला इन्व्हेस्टमेंट बेस्ड ॲग्रिकल्चर इकॉनॉमीकडे न्यावं लागेल. आणि म्हणून त्यावेळी आम्ही अतिशय विचारपूर्वक हे काही इंटरव्हेन्शन सुरू केले. त्याच्यामध्ये वर्ल्ड बँक असेल, एडीबी असेल, वेगवेगळ्या फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स असतील, यांनी देखील आम्हाला, वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असेल, यांनीही मोठ्या प्रमाणात आम्हाला मदत केली. आणि त्यातनं मग नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना असेल, बाळासाहेब ठाकरे स्मार्टची योजना असेल, अशा अनेक योजना आपण सुरू केल्या. कारण एक गोष्ट लक्षात आली की शेतीचं होल्डिंग कमी आहे आणि त्यामुळे इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी नाही आहे. जोपर्यंत इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी निर्माण होणार नाही तोपर्यंत शेती फायद्यात होऊ शकत नाही. दुसरं असं आहे की आज आपण पाहतोय की ज्या प्रकारे जलवायू प्रदूषणामुळे आणि त्याच्या वातावरणातल्या बदलामुळे शेतीवर त्याचा सर्वाधिक इम्पॅक्ट होतोय. त्यामुळे जोपर्यंत क्लायमेट रेझिलियंट शेती आपण करणार नाही तोपर्यंत यातनं शेतीला बाहेर काढणं हे अत्यंत कठीण आहे. आणि या प्रत्येक गोष्टीकरता त्या ठिकाणी इन्व्हेस्टमेंटची आवश्यकता पडते आणि ती इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी छोट्या शेतकऱ्याची नाही, त्याची तेवढी क्रेडिट व्हॅल्यू किंवा क्रेडिट वर्दीनेस देखील नाही. त्यामुळे आहे पिकाकरता घेतलेलं कर्ज देखील फेडता फेडता तो अडचणीत येतो. आणि मग कुठेतरी आम्ही जर मार्केट फोर्सेसला शेतकऱ्याशी जोडलं आणि त्यातनं एक चांगली व्हॅल्यू चेन तयार केली तर आपण विन विन प्रपोजिशन तयार करू शकतो. या विचारातनं आपण हा कार्यक्रम हातामध्ये घेतला की ज्यातनं शेतकऱ्याला मार्केटशी थेट जोडायचं आणि ते जोडण्याकरता या व्हॅल्यू चेन्स तयार करायच्या, ज्या व्हॅल्यू चेन्स इन टर्न त्या शेतीमध्ये देखील इन्व्हेस्ट करतील, कारण त्यांना आवश्यक अशा प्रकारचं जे काही उत्पादन आहे ते उत्पादन त्या क्वालिटीचं मिळालं पाहिजे, त्या प्रतीचं मिळालं पाहिजे, त्या किमतीमध्ये मिळालं पाहिजे, त्यातनं योग्य नफा देखील शेतकऱ्याला मिळाला पाहिजे. याचा विचार हा त्यांच्याही नफ्याशी जुळलेला असेल आणि त्यातनं मार्केट फोर्सेस हे शेतीमध्ये इन्व्हेस्ट करतील आणि शेतकरी देखील मार्केटला जे आवश्यक आहे ते तयार करेल आणि मध्ये कोणी न येता आमचे एफ पी ओज असतील किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही आम्ही कॅरियर्स तयार केल्यात या कॅरियर्सलाच आपण त्याच्यामध्ये टाकलं तर यातनं एक स्वयंपूर्ण गाव देखील आपल्याला तयार करता येईल, एक महत्वाची मूल्य साखळी देखील आपल्याला तयार करता येईल आणि त्यातनं कृषी क्षेत्रामध्ये इन्व्हेस्टमेंट बेस्ड इकॉनॉमी जी आहे ती इकॉनॉमी आपल्याला तयार करता येईल. अशा विचारातनं हे सगळं सुरू झालं आणि मला आनंद आहे की अनेक लोकांनी अतिशय उत्तम काम त्याच्यामध्ये केलंय आणि आज पुन्हा आपण नवीन काही एमओयूज याच्यामध्ये करतो आहोत. आणि मी बघितलेलं आहे की जिथे सिन्सिअरली काम झालं आहे त्या ठिकाणी अगदी विन विन अशा प्रकारची परिस्थिती आहे. शेतकऱ्याला त्याच्या उत्पादनाचा अतिशय चांगला दाम मिळतो आहे आणि त्यासोबत जे काही वेगवेगळ्या प्रकारचे मार्केट फोर्सेस आहेत त्यांनाही सस्टेनेबली सप्लाय त्या ठिकाणी मिळतो, एक सप्लाय चेन त्यातनं तयार झालेली आहे. तर मला असं वाटतं की हे अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं म्हणजे आज या सह्याद्रीच्या परिसरामध्ये आता थोड्या वेळाने आमचे मुख्यमंत्री महोदय येतील, त्यानंतर आम्ही पहिले एमओयू करतोय दोन लाख सत्तर हजार कोटी रुपयाचे ग्रीन हायड्रोजनचे. त्याच्यानंतर आम्ही एमओयू करतो आहोत आर्सेलर मित्तलशी स्टीलच्या सगळ्यात मोठ्या युनिटचा सत्तर हजार कोटीचा. पण या दोन्ही एमओयू पेक्षा कदाचित किमतीने आमचे एमओयू जे आज इथे होणार आहेत हे कमी असतील, पण माझं मत आहे या दोन्ही एमओयू पेक्षा सगळ्यात महत्वाचे एमओयू जर कुठे होत असतील तर ते या रूममध्ये होत आहेत, या कार्यक्रमामध्ये होत आहेत. कारण खरं महाराष्ट्राला जर कोणी बदलणार असेल तर इथे हे जे काही आपलं मूल्य साखळीचं काम चाललेलं आहे याच्यामुळे महाराष्ट्रातलं शेतीचं क्षेत्र हे आपल्याला निश्चितपणे त्या ठिकाणी बदलता येईल. आणि म्हणून मला अतिशय आनंद आहे की हा कार्यक्रम आज या ठिकाणी होतो आहे आणि एक दुसरा टप्पा आपण यातनं गाठतोय. आज खरं म्हणजे स्मार्ट सारखी आपली जी योजना आहे त्या योजनेतनं आपण गाव स्ट्रेंथन करतोय आणि आता तर एका वेगळ्या स्वरूपात आपली ही योजना केंद्र सरकारने स्वीकारली आहे. आता केंद्र सरकारने देखील गावातली जी मल्टीपर्पज जी काही आपली सोसायटी आहे त्या सोसायटीला डेव्हलप करून त्याच्या माध्यमातनं मोठ्या प्रमाणात तिथे व्हॅल्यू चेन्स कशा तयार करता येतील, म्हणजे प्रायमरी क्रेडिट सोसायटीला मल्टीपर्पज सोसायटीमध्ये ट्रान्सफॉर्म करून तिथे व्हॅल्यू चेन्स कशा तयार करता येतील याकरता एक मोठी इन्व्हेस्टमेंट ही सेंट्रल गव्हर्नमेंट देखील करते आहे. त्यामुळे या सगळ्या योजनांचा कॉन्व्हर्जन्स जर आपण या ठिकाणी केला तर मला असं वाटतं की अत्यंत मोठं काम या ठिकाणी करता येईल. आणि प्रवीण परदेशी जी आहेत ज्यांना यातला खूप चांगला एक्सपिरियन्स आहे आणि त्यांचा कनेक्ट देखील चांगला आहे आणि आमचे जे सेक्रेटरी आहेत अनुप कुमारजी असतील किंवा डवलेजी असतील, डवलेजींनी तर मागच्या काळात या क्षेत्रात काम केलेलं अनुप कुमारजींनी केलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे मला असं वाटतं की एक चांगली टीम आहे. गेडामजींनाही पीएमओतला चांगला एक्सपिरियन्स आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुंडेजी तुमच्यासारख्या तरुण व्यक्तीच्या सोबत आम्ही टीम पण तेवढीच मजबूत ठेवली आहे, काय काळजी करू नका. त्यामुळे आम्ही तुमच्या तरुणाईचा पूर्ण फायदा घेऊन शेती क्षेत्र बदललं पाहिजे याकरता जो तुमचा प्रयत्न आहे त्या प्रयत्नामध्ये आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत, आम्ही तुमचे भागीदार आहोत, हे तुम्ही लक्षात ठेवावं. आम्ही पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीशी आणि कृषी खात्याच्या पाठीशी उभं आहोत, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे अतिशय मनापासून या ठिकाणी आभार मानतो, अभिनंदन करतो. हा कार्यक्रमच ट्रान्सफॉर्मेशन आणू शकतो या मताचा मी आहे आणि म्हणून या ट्रान्सफॉर्मेशनचे भागीदार तुम्ही झालात म्हणून तुमचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.